शेतकरी बांधवांनो, आज आपण पंचशील कंपनीचा तूर बीजोत्पादन प्लॉट पाहत आहोत आणि पुढील वर्षी उच्च प्रतीचं बियाणं कसं मिळवायचं आहे याचे काही महत्त्वाचे मुद्दे सांगत आहोत.
डॉक्टर पोपसे आणि प्रकाश डोबोले यांच्या शेतात प्रत्यक्षात पाहणी करून आलो आहे आणि ह्या पाहणीचा जो मुख्य उद्देश आहे की आपल्या परिसरामध्ये सर्व शेतकऱ्यांनी आठ फुटावर तूर लावावी. आपल्याला पाच फुट अंतर ठेवून किंवा साडेपाच फुट अंतर ठेवून जेवढं उत्पन्न निघतं त्याच्यापेक्षा जास्त उत्पन्न आपल्याला आठ फुटात निघत असेल तर आठ फूट करायला हरकत नाही. त्यासाठी आपण हे प्लॉट दाखवायला आणलेत. तर सगळ्यांना विनंती की पुढच्या वर्षी आठ फूट अंतर करा. आणि दुसरं असं का हा बीजोत्पादन प्लॉट घेतोय आपण पंचशील कंपनीचा. त्या बीजोत्पादन प्लॉट घेताना आपण तुरीचा प्लॉट घेतलेला आहे. तुरीचा प्लॉट घेताना आपल्याला एक चार पाच गोष्टी बेसिक पाहायच्यात ज्या पुढच्या वर्षी आपल्याला जपवायच्यात.
लागवडीची पद्धत बदला. पाच फूट अंतर नाही, पुढील वर्षापासून आठ फूट अंतरावर तूर लावा. या अंतरामुळे उत्पादन वाढतं आणि फक्त सहाशे ते सातशे ग्रॅम बियाण्यात एक एकर लागवड होते, म्हणजे खर्चातही बचत.
पहिलं म्हणजे विलगीकरणचं अंतर, म्हणजे आपण जो कारभारी प्लॉट निवडतो त्याच्या शेजारी इतर वाहनाची तूर नको, एकदम खेटून नको. किंवा आपण जो जमीन निवडणार आहे त्या जमिनीत मागच्या वर्षी इतर वाहनाची तूर नको, कारण आपण किती जरी काळजी घेतली चार दोन शेंगा फुटणार आहेत त्या उगणार आहेत. म्हणजे आपलं झालं की विलगीकरणाचं अंतर, शेताची निवड, त्याच्यानंतर आठ फूट अंतर ठेवायचं आहे ना. आता साधारण अडीच ते तीन फुटावर आपल्याला एक बी लावायचं आहे. कंपनी जरी एकरी तुम्हाला एक किलो पॅकिंग देत असाल तर सहाशे सातशे ग्रॅममध्ये तुमचं एक एकर लावून होतंय. म्हणजे पर्यायाने आपल्याला बियाण्याचा खर्च कमी लागणार आहे. आणि पीक आल्यानंतर ज्यावेळेस फुलोऱ्यात येईल त्यावेळेस इतर वाहनाचे आपल्याला झाडं उपटून टाकायचे. म्हणजे आपण जो वाण घेतला त्या वाहनाव्यतिरिक्त जर इतर झाडं आले असतील तर ते उपटून टाकायचे. याचा उद्देश एकच आहे, आपण पुढच्या वर्षी जे शेतकऱ्यांना बियाणं देणार आहेत ते खूप उच्च प्रतीचं चांगल्या क्वालिटीचं असावं, म्हणून आपण त्या पद्धतीचं त्याला रोगिंग म्हणलं जातं, म्हणजे ऑफ टाईप उपटणं म्हणलं जातं. ती कारवाई बहुतेकांनी आता पूर्ण केली आहे. आपण मागच्या पंधरवड्यात सगळ्या प्लॉटला अगदी दोन दोन तीन तीन विजिट झाल्या कारभारी. आता आम्ही यंदा करायला लागलोय, पण नवनाथ तात्याने आमच्या अगोदर आम्ही जे सांगतोय ते सगळं केलेलं आहे. म्हणजे उद्देश काय आहे की आपल्या शेजारी दुसरं आपलं जे बियाणं होणार आहे त्याची क्वालिटी टिकवायची आपल्याला.
पीक फुलोऱ्यात आलं की वेगळं दिसणारं झाड तात्काळ उपटा. यामुळे पुढील वर्षी शंभर टक्के दर्जेदार बियाणं मिळतं.
सोयऱ्याचं लावलं, लहूचं लावलं, कोणाचं लावलं तरी गळ होणार आहे, तोटा होणार आहे. अगदी मागच्याच वर्षीचं उदाहरण, माझे भाऊ आहेत गणेश कोरडे. गणेश, मा तुम्हाला किती तूर नंतर किती तूर झाली एकरात?
याच्यात काय चार पाच पोते झाली.
नाही नाही येचून नंतर हार्वेस्टर गेल्यानंतर दोन पोते, म्हणजे
ती दोन पोते झाली.
हार्वेस्टर गेला,
शेतकऱ्यांनी हार्वेस्टरच्या नंतर दोन पोते सारा येचून झाली.
दोन पोत्याचा सराव झाला, म्हणजे सात दोन्ही चौदा पंधरा हजार.
फक्त आपल्याला डोळ्याने दिसत नाही, लवकर लक्षात येत नाही, आपण बारकाईने पाहत नाही. आता दुसरा विषय असा आहे की आपल्याला हार्वेस्टरनी करायची नाही, मळणी मशीन आणायचं, शेंडे कापून घ्यायचे, नंतर तूर करायची. आणि खळं करताना देखील आपल्याला तत्व एक पाळायचं आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये जे मशीन दुसऱ्या तुरीला आपल्या दुसऱ्या वाहनाकडे चालू होतं अगोदर, समजा आपली तूर आता पांढरी तूर आहे, लाल तुरीकडे जे चालू आहे ते मशीन जर असेल तर आपण टाळायचा प्रयत्न करायचा, किंवा जे आपण सुरुवात केल्यानंतर एखादी गोणी आपली बाजूला काढून ठेवायची.
ते मोकळं करा थोडं. हा, लाल असली ते लक्ष. हा.
तिच्यामध्ये आता लहू स्वतः मशीन हाताळतात, किती काही केलं तर किलो दोन किलो बियाणं हे मशीनमध्ये शिल्लक राहतं, किती तिने प्रवास केला तरी देखील तेवढं शिल्लक राहतं. आता त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपण सगळे आता ग्रुपनी शेतकरी आहोत. समजा आज तामसवाडीचा विचार केला तर डॉक्टर आणि डोबोले खूप चांगले आहेत, जवळजवळ शेजारी आहेत, शक्यतो संघच खळं करायचा प्रयत्न करायचा, एकच मशीन वापरायचा प्रयत्न करायचा. आणि त्याच्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे, आपण ही जी खळं होईल आपलं त्यावेळेस कंपनी तुम्हाला गोण्या देईल, कंपनीचा एखादा प्रतिनिधी उपस्थित राहील आणि आपण त्या गोण्या पॅक करून सील करून घेणार आहेत इथंच. कारण याचा उद्देश असा, यापूर्वी उल्हास आपण बियाणं घेत होतो, फक्त पावती घ्यायचो आणि काय असेल ते दुकानदारासंग लढायचो. पण आता तुम्ही जर बियाण्याची बॅग घेतली, हे बियाणं कोणाच्या शेतात कोणत्या गट नंबरला काय उत्पादित झालं याची नोंद त्याच्यावर येणार आहे, शेतकऱ्याच्या नावासह. म्हणजे आपल्याला ही जी आज तो आम्ही प्रत्येकाचं ॲग्रीमेंट करून घेतलंय, हे ॲग्रीमेंट आम्हाला आप ॲपला भरायचं त्यांच्या. आता आपण गप्पा मारताना सांगितलं, मागच्या वर्षी आमची प्रकाशने घेतली बुवा, हजार रुपये जास्त दिले, दोन हजार जास्त दिले, पण त्यावेळेस वेगळा विषय होता. आज बियाण्याच्या बाबतीमध्ये कायदा अतिशय कडक झालेला आहे. प्रत्येक बियाण्याचे तुम्हाला ॲपवर माहितीच लोड करावं लागणार आहे. शेतकऱ्याच्या फायद्याचे हे चाललंय, शेतकऱ्याच्या फायद्यासाठीच चाललंय. तर आपल्याला ते बियाणं ताब्यात घेतलं जाईल, ताब्यात घेतल्यानंतर रीतसर आपल्याला त्या क कंपनीच्या गोडाऊनला पोहोच करायचं आहे आणि तिथं तिचं जर्मिनेशन, मॉइश्चर ह्या टाका सगळ्या टेस्ट घेऊन अंतिम वजन हे तुम्हाला दिलं जाईल. त्यामधून फक्त डोळे पाटील किडकं बियाणं, हिरवं निघलेलं बियाणं, म्हणजे आपली तूर यंदा तर अशी परिस्थिती की सगळे ज्यांनी आकारी मारलं आहे त्याचं एक खटीच फ्लावरिंग आलेलं आहे, त्यामुळे हिरव्या दाण्याचा आपल्याला प्रश्न कमी होईल, तेवढं फक्त रिजेक्ट मटेरियल होईल. बाकीच्या बाबतीमध्ये आता आमचे कंपनीचे प्र मालक प्रकाश तुम्हाला सांगतील की त्याच्यामध्ये फवारा काय मारावा.
हार्वेस्टर वापरू नका, तूर गळते आणि तोटा होतो. पहिले शेंडे कापा, नंतर मळणी मशिनीने तूर मळा आणि पहिली गोणी मिश्रण टाळण्यासाठी वेगळी ठेवा.
नव्या नियमांनुसार गोण्या शेतातच सील केल्या जातील आणि बॅगेवर शेतकऱ्याचं नाव आणि गट नंबर छापला जाईल, ज्यामुळे शेतकऱ्याच्या मोबदल्यात पारदर्शकता राहील.
आता आपली तूर जी आहे ती फ्लॉवरिंग स्टेजला आहे. कोणाची दहा वीस टक्के पन्नास टक्के शेंगा झालेल्या आहेत. इथून मागं काय दिलं आपल्याला ग्रुपवर माहिती आलेली आहे. पण इथून पुढं काय करायचं, ज्यांचा स्प्रे झालेला नाही, तुरीची शेंग आणि वा- वा- वादी फुगवण्यासाठी आणि आळीसाठी आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे. स्प्रे घेताना शक्यतो औषध हे कीटकनाशक हे चांगलं वापरा, जेणेकरून फुलगळ होणार नाही आणि ॲव्हरेज वाढन. आणि आपल्याला याच्यामध्ये एकरी पाचशे मिली ते सहाशे मिली स्पार्टन घ्यायचं आहे. स्पार्टन कशासाठी घ्यायचं आहे तर ते शेंगा फुगवण्यासाठी. तुमचं शेंगा तर तूर म्हटल्यानंतर डाळवर्गीय पीक प्रथिनाचं प्रमाण ते स्पार्टनमध्ये ग्लुकोपोटॅश ब्रासोनोलाइट असल्यामुळे तुमच्या शेंगाचा दाणा पण फुगणार आहे, जेणेकरून तुमचं ॲव्हरेज पण वाढणार आहे. तर ही आता या दोन तीन दिवसामध्ये ती काळजी घ्यायची.
आठ फूट अंतर आणि शुद्धतेची काळजी हे दोन उपाय पाळले तर उत्पादन, गुणवत्ता आणि उत्पन्न दर तिन्ही वाढतात. तूरबद्दल आणखी प्रश्न असल्यास खाली कमेंट करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा.